चालले.
भारूड चालले तर बाई तुझं भारूड तिकडे मंदिरात ने ना मग.
हा. हा. म्हणजे आमचं भारूड तुझ्या भांडणासाठी मंदिरात नेऊ?
हो ना बाई, या कालव्याने चाललेल्या कालव्यानी मी किती आरडून आरडून गोळा गाव केलं माहिती का?
हा.
कुणी सोडवायला आलं बाई?
कोणी सोडवायला नाही आलं.
कुणीच नाही आलं. लय वैताग आला बाई, नुसतं मुर्द्याने मारू मारू माझी सरी पाठ लाल केली.
काय सांगती?
हो ना बाई, आता मी घेऊन चालले का बाळ माझं.
कुठं
मी चालले आता वारीला, कोणत्या तरी जाते.
वारीला चालली?
जाते बाई मी आळंदीला आता.
अगं या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आणि सोमनाथ महाराज यांची दिंडी आली असं समजलंय आपल्याला पण.
हो ना बाई,
त्या दिंडीमध्ये सामील होऊन आणि समाधी सोडायला जा आळंदीला.
तसंच करते.
हा ना.
जर या वारीला जर नाही भेटले तर बाई नाशिकची आहेत की 31 डिसेंबरला प्रस्थान.
हा. हा, 31 डिसेंबरला आता प्रस्थान आहे ना नाशिकच्या वारीचं.
याच्या वैताग घ्यायला देते सोड चिठी आणि जाते वारीला.
ह्याला दे सोड चिठ्ठी त्र्यंबकेश्वरच्या.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. दारू पिदाड्या नवऱ्याला दिलं.
दारू पिणाऱ्या नवऱ्याला दिलं.
बाई बाई,
आई बापानं बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला. आई बापानं बरं नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हो.
बया तुम्ही म्हणत असता आमच्याच गावात आली बाई, आमच्याच गावचा केला आणि आता खुशालच नवरा नको म्हणती.
हा.
पण मला सांगा बाई, संसारामध्ये तुम्ही सुखी आहेत का हो? आहेत का सुखी
आहेत की आपल्या बंगल्यावाल्या मालकी तो कशा मांडवा बाई, संसारात सुखी आहे की मी?
बाई? त्यांचं बरं या बाई.
हा ना.
एखादीचा नवरा जर पिदडा निघला ना, संसारात किती बी कमवा किती बी मिळवा तरी कमीच.
हा ना बाई. हा ना. हा. अगं बाई तू तसं म्हणती पण आल्यापासून माझं बघायचं का तुला माझं कारभारी?
हा, तुझे कारभारी नाही बाई दाखवले
अगं अगं लय सोन्याने पिवळे टोक टोक माझा अमिताभ बच्चन दाढीवाला कसा बघतोय नकट्या नाकाचा.
कुठं? तुझं बरं आहे बाई, तू इथं ते बघ मग हे सोनं ते काय टकूच घालून बसलेलं.
हा. कुठं आहे का तुझं सोनं? तू टोकूचा घालून बसलंय ती का?
आता कुणाला काय पोलिसाला फोन लावतो होय रे मुर्द्या? आ अहो ह्याला काय कमी आहे का खायला?
हा ना बाई.
ह्याला काहीच कमी नाही खायला.
हा ना.
रोज ह्याला खपरी पेढीच सकाळ सकाळ खपरी पेंड देते, गोळी पेंड देते, मकाच्या भरड्याचा पोत देते.
काय काय देती? खपरी पेंड. अगं बाया
एवढा त्याच्यासाठी खुराक आहे. मला सांगा तुम्ही, ह्याला काय कमी आहे का हो खायला?
अजिबात कमी नाही. ऐकलं का? खपरी पेंड, गोळी पेंड, पापडी पेंड.
आणि भुसा लावलाय ना.
अहो माझ्या संसाराचा हे परिपाठ वाचता वाचता पार मी 70 किलो वजन होत.
हा काय सांगते?
जेव्हा मी लग्न होऊन आले का 70 किलो वजन होत, पण या 375 वर्षामध्ये पार 30 किलो वजन झालंय.
हा ना, हा ना,
नुसतं टेन्शन टेन्शन नाही.
30 किलो. एवढं टेन्शन
आता माझ्याकडे बघून बघा बरं मावशी, किती लेकरं असतील मला?
किती असेल सांगा लवकर.
बाबा तुम्ही सांगा बरं, चष्मा घातलाय तुम्हाला दिसत असेल.
अगं बाबालाच काय सांगते, तुझा बाप बसला समोर, बापाला येतो बाबा. ए बाबा, लेकीला किती पोरं आहेत?
बाबा सांगा हो.
5 पोरं आहेत.
माय काय पटत आहे तुम्हाला? तुम्हाला माहित असेल किंवा नसेल मावशी, मला सोन्यासारखे चांगले 17-18 पोरं दी.
हा ना बाई. हा
किती? 17-18. तुम्हाला एक नंबरचा पिंट्या दाखवू का?
कुठे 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 मला म्हणून सांग.
पिंट्या, ए पिंट्या,
ए पिंट्या
बाई आरडू नको बाई, जायचा पळून.
बया रटाळ्या, क्या बात है, क्या बात है. हा हा टाळकरी. हरी बोल, श्री राधे राधे.
ह्यो पिंट्या सर्वात लहान
ह्यो तुझा पिंट्या सर्वात लहान.
आणि सर्वात मोठा जर बघायचा असला ना, हे बघा ह्यो माग उभा टाकलाय,
हा ग बाय, तो माग उभा राहिला, तो टोपी टोपी घालून होय.
ह्यो
बया बया, लय शत्रुघ्न सिन्हा कवळा आहे बाई.
धाकटा सगळ्यात मोठा. अमिताभ बच्चन आहे बाई माझा तो.
काय सांगते, वट पेडा तर किलोचा पोनीवर.
हा आणि ते कारभारी बघ कसं हसत या.
कुठे आहे ग?
एक तर आलाय टकूच घालून, ते काय बाई जांभळ्या रंगाचं
जांभळ्या रंगाचा हा काढलं बाय डोक्यातून. हा
भेत आहे मला बाई. महिलांची पावर तशी पाहिजे या.
हा ना बाय,
त्याला ये म्हणलं तर इथं येणार नाही.
नाही येणार अजिबात नाही.
येईन का? आता हे सध्याचा कलियुग चालू आहे.
बरोबर आहे ना?
तो काळ गेला.
हा ना,
कोणता? तो काळ गेला महिलांना सासरवास करण्याचा. पहिलं सासू एवढ्या सुनाबाईला सुनांना त्रास द्यायच्या. उगा बघताच का म्हणाय बाई बिचाऱ्या सुनांना. सुनाचं नका सांगायचं, मी माझं सांगते. मी जेव्हा माझं लग्न झालं, मी असं 13-14 वर्षाची. माझ्या लग्नाला माहिती नाही किती वर्ष झालंय, जवळजवळ 375 वर्ष झालेत माझ्या लग्नाला.
हा ना बाय.
आणि त्या काळात बाई आमचं एवढं परिस्थिती होती. आता तुम्हाला चपात्या आल्यात खायला, भात आलाय. त्या काळात आमच्या कुठं धान्य होतं, एवढं काय नव्हतं खायला. आता हे लेकरू तुम्ही म्हणता असता काकाला कसं काय बसलं बाई. 1.25 महिन्याचं होतं का तेव्हा त्याला खारी खोबरं काजू बदामाचा खुराक होता. तेव्हा तर आता एवढं 1.25 महिन्यात चालायला लागलंय.
हा ना?
पिंट्या पिंट्या, ती लकट्या नाकाची आत्या बघ कशी बघती, तिला ताटा कर एकदा.
थांब. ए ए पिंट्या थांब. पप्पा आलाय का? पप्पा कुठे? पप्पा नाही. मम्मी आली का? मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे? दाखव दाखव दाखव. हात वर कर ताडे, हात वर कर ताडे, हात वर कर, वर वर हात. बस बोंबलं तुला सोड चिठ्ठी आता.
हॅलो, ऐका आता ते जाऊ द्या बाई. संसारात कुणाच्या सध्याची परिस्थिती चांगलीच नाही.
नाही ना बाई, खरं आहे ना.
माझा कसा तुटका फुटका जरी असला तरी आपलाच असता बाई संसार.
हा ना, खरं आहे का?
आजीबाई पाळणा येतो का ग म्हणायला?
ही गोल टिकावाली आजी, तिला असंच पाळणा येतो ना. आजी पाळणा म्हणायला येतो का पाळणा? पहिला पाळणा गायला का नाही? पाचवीला पाळणा गायची पहिली, 12वीला.
माझ्या एवढ्या लेकरासाठी म्हणते का ग बाई? तुला 10-15 वर्षांनी मी एखादं लुगडं घेईन बाई. हा,
10-15 वर्षांनी तो आजी राहील ना.
पांडुरंगाची कृपा बाई, कुणाला काय होत नाही. म्हणू काय मीच मग म्हणू
मग तूच म्हण बाया, म्हण म्हण म्हण, चांगला म्हण, चांगला म्हण.
चांगला. मी आबडधोबड बाई, मी काय लय शहरातली नाही, शहरातली मी एकदम खेड्यातली बाई.
काय सांग? हा हा हा, शहरातली नाही शहरातली म्हण.
सैराट काय का बाई, सैराटाचा अरे बाई माया, या सैराटाच्या नादा नादात मी पळून गेले होते. तेव्हापासून माझं जे वाटुळ झालं ते अजून वाटुळच या.
तुला कोणी पळून
कधी काही नीट नाही, पैशाला पैसा ठिकाणा.
हा ना?
माझ्या नवऱ्याला बाई 3000 रुपये महिन्याने कामाला आहे.
किती
3000 रुपये महिन्याने.
अगं लय झालं त्यो.
काय रे,
पिंट्या फाउंडेशन हलू नको अजिबात.
आपलं लेकरू आहे ना, आपल्या लेकराची माया असली पाहिजे बाई. बाळा 5 मिनिट
थांब थांब, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
पुतना मावशीकडे बस बाळा.
मी पुतना मावशी नाही ग, राधा मावशी आहे ना.
पाळणा गाऊस तर सगळ्या आत्या गोळा झाल्या, सगळ्या झाल्यात, पण एकीला काय पाळणा येत नाही.
अजिबात येत नाही बाई.
नाही, माझी सासूबाई लय पाळणा गायची बाई.
अगं नुसत्या वका वका तोंडा का बघत आल्यापासून येतोय म्हणा ना, हाय येतोय म्हणून.
जाऊ दे बाई, मीच म्हणते.
हा म्हण म्हण.
पहिल्या दिवशी फिल्मी दरबारी, पहिल्या दिवशी फिल्मी दरबारी जन्माला आला या बाळ शाहरुख.
जन्माला आला या बाळ शाहरुख, जन्माला या बाळ शाहरुख.
पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो, पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो.
आ पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो, पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो.
ए पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो, पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो रे जो.
ए पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो, पाळणा गातो या अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी आल्या मावळणी, बाळाला रडवित्या घेऊन आवळुनी.
बाळाला रडवत घेऊन आवळोनी, बाळाला रडून रडून आवळोनी,
दुसऱ्या दिवशी आल्या मावळणी, बाळाला रडवित्या घेत आवळुनी.
बाळाला घेत धरते आवळोनी, बाळाला घेत धरते आवळोनी.
आणि आजीबाईनी हाणल्या धरुणी जो बाळा जो रे जो, आजीबाईनी हाणल्या धरुणी जो बाळा जो रे जो.
हे आजीबाईने का हाणल्या दरोनी जो बाळा जो जो रे जो, आजीबाईने हाणल्या दरोनी जो बाळा जो जो रे जो.
बघता बघता बाया आठ चरणाचा पाळणा झाला, पाळणा झाला.
आठ चरणाचा पाळणा झाला. कोणत्या गाथ्यामध्ये लिहिलाय तुझा पाळणा?
पाळणा गात्यात नाही लिहिला बाया, पण माझ्या मात्यात नक्कीच लिहिला.
हा असं आहे काय?
आता वारीला गेलं ना का मी काय लिहिता येत नाही, मी अनपड बाई. प्रत्येक वारीला असते. कुठं ते होते पंढरपूरला जाते बाई.
हा ना, ते होते पंढरपूर.
कुठं जाते? पंढरपूरला. मग बाई ज्याला काय वाचता येत नाही त्यांच्या काय गात्याचा आहे का उपयोग?
अजिबात नाही,
आहे का मामा? असे किती जण तर ज्याला वाचताच येत नाही, तुम्ही त्याच्याकडे माऊलींचा गाथा दिला, त्याचा काय उपयोग आहे का?
नाही ना.
अहो ज्याला डोळे असून ते कधी वाचित नाही आणि म्हणताय आमच्या संसारात सुखच नाही. सुख कसं भेटन? कोणत्या तरी देवाला एकदा शरण गेल्याशिवाय
हो ना,
संसाराचा पण उद्धार होत नाही. बरोबर आहे का नाही?
त्या देवाला शरण जायचंच पाहिजे ना.
मला आता काही बायांना शिक्षण नाही. माझी आजी तर कसली शिक्षण नाही झाली, पण हरिपाठ काकडा अशी काय चालीन भारी लावती का नाही, लय अभंग ते पाठ, शिक्षण तर काहीच नाही. मग मला सांगा, आपण वारीला जातोय बरोबर का नाही?
हो ना,
आता इथं तुम्ही भरलेला काय याचा संसाराचा भरलेला बाजार आहे.
बाजार आहे.
कशासाठी भरला हे बाजार? काहीतरी तुम्हाला आमच्याकडून पाहिजे म्हणून तर आलात का नाही बघायला? उगाच आम्ही नसतो तुम्हाला थांबा म्हणलं असतं, थांबला असता नसतं थांबला.
नाही ना.
संसार नगरी बाजार भरला बाई ग, संसार नगरी बाजार भरला बाई,
संसार नगरी बाजार भरला बाई ग,
बाजार भरला बाई, संसार नगरी बाजार भरला बाई,
संसार नगरी बाजार भरला बाई ग, संसार नगरी बाजार भरला बाई,
संसार नगरी बाजार भरला बाई ग, संसार नगरी बाजार भरला बाई.
संसार नगरी बाजार भरला बाई ग, संसार नगरी बाजार भरला बाई.
काम क्रोध लोभ यात गिराईक पायी, काम क्रोध लोभ यात गिराईक पायी.
साया संसार नगरी बाजार भरला बाई, संसार नगरी बाजार भरला बाई, संसार नगरी बाजार भरला बाई, संसार नगरी बाजार भरला बाई.
संसार नगरामध्ये बाजार भरलेला आहे. कशाचा? प्रपंचाचा. कशाचा मावश हो?
प्रपंचाचा.
प्रपंचाचा. कुठं भरलाय माहितीये का?
हा, संसाराच्या नगरीमध्ये.
संसाराच्या नगरामध्ये प्रपंचाचा बाजार भरलेला आहे. आणि जो कोणी या बाजारामध्ये येतो का नाही, कोण येतं या बाजारामध्ये? जो कोणी ग्राहक येतो ना, काम क्रोध लोभ असलंच मागणार गिरायक येतं.
हो. होय ना बाई.
कुठं? या संसाराच्या बाजारामध्ये. आज हा चालू असलेला आळंदीचा 3-4 दिवस झाला बाजार भरलेला आहे, बरोबर आहे का नाही? मग आता आपण इथं आलोत ना, प्रत्येक जागोजागी बघितलं तर कुठं प्रत्येक ठिकाणी सप्ते चालू आहेत, भरपूर भजन पण असते.
हा ना.
तर म्हणजे आपल्याला घ्यायसारखं भरपूर असतं, पण आपण ते घेत नाही.
नाही नाही घेत.
कीर्तन कशासाठी ठेवलेलं आपल्याला आहे? कशासाठी ठेवलंय? हे लहान समोर समोर बसलेले छोटे छोटे मुलं आहेत का नाही, खास त्यांना कीर्तनाची गरज आहे, बरोबर आहे का नाही?
हा ना.
तुम्ही इथं येतात, मुलांना पण म्हणायचं ना, चला आज महाराजांचं कीर्तन चाललेलं आहे, काय करा तुम्ही मुलांना पुढे व्हा आणि आम्ही येतेच. म्हणजे काय होईल, मुलांना चांगले संस्कार लागते. मुलांना चांगले संस्कार लागले मग आमच्यासारख्याच वाटोळ होईल का हो? होईल का मामा? होईल का? नाही ना होणार. मला सांगा, जन्म देणारी कोण आहे? आईच आहे.
आईचे.
सून जरी झाली तरी ती कुणाची तरी आईच आहे, बरोबर आहे का नाही? मग मला काय वाटतंय, सुनानी जर सासूला आईसारखं प्रेम लावलं, राधे तुला काय वाटतं ग?
बरोबर आहे ग.
बरोबर आहे ना?
सासांनी सुनाला लेकीवाणी धरावं आणि सुनांनी आई सासूला आईप्रमाणे धरावं.
पण बाई माझी सासू तशी नाही ना, अजिबात नाही.
नाही ना, अजिबात नाही.
माझ्या घरी वावर माहिती का किती आहे?
किती आहे ग?
80 एकर वावर आहे.
काय सांगती?
सकाळी चहा पिऊन नुसती खुरपायला गेले का नाही, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरी येते मी.
हा ना,
तरी सासू म्हणते बाई कामच करीत नाही, कामच करीत नाही.
कामच करत नाही.
आता रात्र दिवस एवढं कमवून कुणासाठी ठेवायचंय हो? वरी कोण घेऊन गेलंय का?
नाही ना.
गेलंय का घेऊन?
येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाणार काय? नको अभिमान धरू भल्या मानसा, नको अभिमान धरू भल्या
नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा. येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाणार काय, नको अभिमान धरू भल्या माणसा, नको अभिमान धरू भल्या माणसा.
टाळ्या वाजवा टाळ्या. हरी बोल.
नको अभिमान धरू भल्या मानसा.
कशाचा अभिमान पाहिजे माणसाला? कशाचा अभिमान पाहिजे? आपण जर शेजाऱ्याच्या घरी गेलो तर सगळे म्हणले पाहिजे, बाई माझी सून लय भारी आहे, मला कसलंच काम करून देत नाही. पण आजच्या सासवा, माझी सून लय अशी, माझी लय सून तशी. आपल्या घरचा परिपाठ अजिबात लोकाला सांगायचा नाही. आपण काय करतो हे सध्या लोकांना कळलं नाही पाहिजे. बरोबर आहे का नाही? मग काय होतो, संसार सुखाचा होतो. होईल का नाही? आणि जर आमच्यासारख्या बाया इथं येऊन तुमच्या पुढे घराणं मांडतात आणि आमचे नवरे लांबून ऐकत बसते ती, या संसाराला काय आहे का हो?
नाही ना,
लय पेतोय बाई तो, लय म्हणजे लय, पैशाला पैसा सध्या टिकून देत नाही.
लय पेतोय, लय पेतोय, अजिबात नाही. अगं त्या दारू पायी तर भल्या भल्याचा संसार मोडले,
लय मोडले बाई.
लय मोडले.
मी तर सगळ्या देवाला म्हणलेलं बाई.
लोक व्यसनाहारी झाल्यात, गोवा मावा गुटखा दारूकडे वळाल्यात. अरे तरुण मंडळी, तरुण पिढीनं ऐका, 16व्या वर्षामध्ये माझ्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये राजे शिवछत्रपतींनी शपथ घ्यावी, गड किल्ला जिंकावं. आणि आपण 16-16 वर्षाची तरणी बांड पोरं मुखामध्ये मावा गोवा गुटखा खाऊन पचापच भिंती लाल करतोय आपण. गाड्यावर बसताय, फटाफट फटाफट आवाज टाकत पळताय. अरे ती तुमची कमाई आहे, तुम्ही व्यवस्थित खा. आम्ही म्हणत खाऊ नका, पण जे खायचे ते खा रे. उगाच तुम्ही काहीतरी व्यसनाहारी होताय. 16व्या वर्षात रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली. 16व्या वर्षामध्ये माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. हा, जे वय आहे त्या वयामध्ये काय केलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे, बरोबर ना? आम्ही चुकलो का काय सांगताय? चुकतोय का? नाही ना. मी तुमचा आहे, तुम्ही आमचे आहात, म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय. कारण आज नव तरुण मंडळ आपण बघतोय नको नको त्या मार्गाला वळाले आहेत. परमार्थ या ठिकाणी कोण वळत नाही, पण व्यसनाहारी भरपूर लोक चाललेले आहेत. अरे गोवा मावा दारू मत करो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गोवा मावा मत करो यारो, अक्कल गुम हो जाती है. हरि नाम का प्याला पी के देखो, सारी जिंदगी सुधर जाती है, सारी जिंदगी सुधर जाती है. काय घ्यायचं असेल तर इथं काय करायला पाहिजे? भगवंताचं नामस्मरण ते आपण श्रवण केलं पाहिजे.
मुखामध्ये नामस्मरण भगवंताचं आलं पाहिजे. त्याची एकदा का गाडा आपली बांधली तर आपला संसार नक्की सफल होणार, त्या कडेला नाव जाणार का? कधी जाईल? जर आपण भगवंताचं नामस्मरण करील तेव्हा, बरोबर ना? संसारी असावे असोनी नसावे. संसारात सांगितले राहायला, संसार सोडायला नाही सांगितलं देवाने. हा, संसारात राहून भगवंताचं नामस्मरण करायला सांगितले. तसं तुझा संसार कडेला जायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण तुला करावं लागेल.
काय करायला पाहिजे बाई?
त्याला एकदा आपलंसं करून घे, आणि तो एकदा आपलासा झाला ना मग चिंता कसली. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव
करून घ्यावा.
जे विना जेवा सुख नोहे, जे विना जेवा सुख नोहे.
देणे विना जीवा सुख नोहे, देणे जीवा जीवा सुख नोहे.
हो, कोणतासा केला पाहिजे? फक्त पंढरीचा पांडुरंग परमात्मा. मग मुखामध्ये कोणत्याही देवाचं नामस्मरण असू द्या, पण अंतःकरणातून असू द्या, तो नक्कीच आपलं काम करण्यासाठी या ठिकाणी येईल. साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत, ऐशी आशी शरण जावे, शक्ती जीवे न वंची. अहो साधा वया भक्ती काज देव कधीच ना भक्ताची लाज राखत नाही. काय करतो? भक्ता राखे पायापाशी दुर्जनाची संवारी. देव भक्ताचं काम केल्याशिवाय राहील का? केले का नाही? काकड्याच्या पहिल्या मालिकेत बघा, दुसऱ्या मालिकेत उचनीचे काही नेणे भगवंत दृष्टे भाव भक्त देखून या, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सर्व संतांची कामं केली. मग देव आपलं का करणार नाही? कशावरून? नारदाच्या गादीवरती आहे, माऊलींच्या दरबारामध्ये आहे. फक्त मुखामध्ये देवाचं नामस्मरण अंतःकरणातून करा, तुमची नडली अडलेली कामं सगळी माझा ज्ञानोबाराय करून घेतील. कारण विश्वाची माऊली, तिला सगळं कळतंय आपल्या भक्ताच्या मनामध्ये काय आहे, ती सगळं तुमची इच्छा प्रगट करील आणि ती पण पूर्वीत. फक्त त्याला आपलंसं केलं पाहिजे. तसं तू पण त्या ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना आणि आपल्या पंढरीच्या पांडुरंग परमात्माला एकदा आपलंसं करून घे, तुझा संसार सफल होईल.
होईना बाई संसार?
हो, नक्कीच होईल. हा भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, हा टाळ्या.
भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ,
आ भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
गोपाल कृष्ण भगवान की जय. आवडतोय सर्वांना कार्यक्रम? आवडतोय ना? बोर होत नाही ना? हा हा. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, नंदलाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
निघून गेल्या गवळणी थाट, कृष्ण आडू नको आमुची वाट.
निघून गेल्या गवळणी थाट, कृष्ण आडू नको आमुची वाट.
उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, नंदलाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला,
मथुरेच्या बाजाराला.
निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला,
निघून गेल्या गवळणी साऱ्या मथुरेच्या बाजाराला.
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, नंदलाला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
हा एका जनार्दनी पूर्ण कृपेने
एका जनार्दनी पूर्ण कृपेने
शरण मी हा जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे नंदलाला रे गोपाला रे गोपाला,
चला चला महाराज. हरी बोल.
रे गोपाला
श्री राधे राधे.
रे
गोपाल कृष्ण भगवान की जय.
नंदलाला रे.
आनंद लाला रे गोपाला, नंद लाला रे गोपाला.